महाराष्ट्र शासनाने नुकत्याच दिलेल्या त्रिभाषा सूत्राच्या निर्णयात तिसऱ्या भाषेच्या रूपाने हिंदी शिकवण्याचा आग्रह धरल्याने राज्यभरात खळबळ उडाली आहे. या निर्णयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र विरोध दर्शवला असून राज ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात म्हटले आहे की महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. या पार्श्वभूमीवर एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मनसे विद्यार्थी सेना सरचिटणीस, प्रवक्ते व नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने वाशी परिसरातील नामवंत शाळांना भेट देऊन राज ठाकरे यांचे पत्र दिले. यामध्ये शाळांनी शासनाच्या या निर्णयाला विरोध करावा आणि विद्यार्थ्यांवर जबरदस्तीने हिंदी शिकवण्याची सक्ती करू नये, अशी विनंती करण्यात आली. वाशीतील Father Agnel, Saint Mary, Sacred Heart आणि सेंट लॉरेन्स या शाळांमध्ये जाऊन मुख्याध्यापकांशी संवाद साधण्यात आला होता. काही शाळांच्या प्राचार्यांनी यावेळी स्पष्ट सांगितले की पहिलीपासून तीन भाषा शिकवणे शक्य नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांवर शैक्षणिक ताण येईल. यावरून स्पष्ट होते की सरकारने कोणताही अभिप्राय न घेता, शाळा, शिक्षक, पालक आणि तज्ज्ञांचे मत न विचारता हिंदी लादण्याचा निर्णय घेतला आहे. गजानन काळे यांनी सांगितले की संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांना हे पत्र पोहोचवले जाणार असून ही मोहीम अधिक व्यापक स्वरूपात राबवली जाईल. हा विषय केवळ भाषेचा नाही, तर मराठी अस्मितेचा आणि शैक्षणिक स्वातंत्र्याचा आहे, असेही त्यांनी नमूद केले. Madhuri Kamble, news R T R, Navi Mumbai.